नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारचं एक परिपत्र जाहीर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचं एक सत्तावीस ऑक्टोबरला एक परिपत्र झालेलं आहे, तयार झालेलं आहे, म्हणजे जाहिरात मतलब जाहीर झालेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जाहिरात कधी येणार आहे, कोणत्या तारखेला जाहिरात इथं येणार आहे मित्रांनो, आणि कोणकोणत्या जिल्ह्यांची जागा इथं सध्या मित्रांनो काही बघा, आता काही काही जिल्ह्यांची जागा जी मित्रांनो ते पेपरामध्ये प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो. जसं की बघा, हे बघा, अशा प्रकारची पेपरामध्ये जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये एकोणतीस तारीख म्हटलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, आणि मित्रांनो आजची तारीख आहे अठ्ठावीस, उद्याची तारीख आहे एकोणतीस. मित्रांनो खरंच उद्या पोलीस भरतीचे फॉर्म सुटणार आहे का? उद्यापासून पोलीस भरतीची ऑनलाईन प्रक्रिया इथं जाहिरात जे आवेदन प्रक्रिया आहे, जसं की फॉर्म भरण्याची प्रक्रिया उद्यापासून चालू होणार आहे का? संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. आणि हा जो आपला परिपत्र आहे, जो परिपत्र काय म्हणतोय मित्रांनो, याच्याबद्दल पण आपण संपूर्ण माहिती घेणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून घ्या, नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. असेच पोलीस भरती रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध करत असतो. आलं लक्षात सर्वांना? चला बघा मित्रांनो, आता हा व्हिडिओ काय सॉरी हा परिपत्र काय म्हणतो त्याच्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बघा, हा परिपत्र तुम्ही बघू शकता दोन हजार सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसचा आहे, म्हणजे कालचाच हा परिपत्र आहे, कालच हा परिपत्र जाहीर झालेला आहे. या परिपत्राचा विषय काय मित्रांनो बघा एकदा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत हा पत्र इथं मित्रांनो हा परिपत्र इथं जाहीर केलेला करण्यात आला आहे मित्रांनो. आणि हा परिपत्र मित्रांनो एकदम रिअल परिपत्र आहे. मी तुम्हाला खाली पोलीस भरतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो त्याची मी तुम्हाला लिंक देत आहे, तिथं जाऊन तुम्ही हा परिपत्र चेक करू शकता. हा परिपत्र तिथंच प्रसिद्ध झालेला आहे. आलं लक्षात सर्वांना? बघा आता ह्या परिपत्रामध्ये म्हटलेलं काय मित्रांनो, त्याच्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बघा आता बघा इथं म्हटलेलं आहे बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची माहिती या कार्यालयास सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतची विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक बघा इथून इम्पॉर्टंट आहे बघा मित्रांनो, सदरची जी जाहिरात आहे ती दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी दिवशीच्या मराठी, उर हिंदी, उर्दू व इंग्रजी भाषेतील मोठ्या प्रमा प्रमाणात प्रसारण असलेल्या स्थानिक वर्तमानपत्रात देण्यात यावी व तसे या कार्यालयास ई ऑफिसद्वारे कार्यालय कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांनी बघा आता इकडे यांचं नाव दिलेलं आहे आणि वरून यांचा इथं ॲड्रेस दिलेला आहे, ईमेल I D दिलेली आहे. बघा आता हा एवढी जी माहिती इथं लिहिलेली आहे मित्रांनो, एवढी जी इथं लिहिलेली आहे याचा अर्थ काय आहे त्याच्यापुढे इथं साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगतो. बघा आता हे परिपत्र सर्व जेवढे पण आपले जसं की पोलीस आयुक्त आहे, जेवढे पण आपले पोलीस आयुक्त आहे, जेवढे पण आपले पोली पोलीस अधीक्षक आहे, सर्वांकडे हा पत परिपत्र पाठवण्यात आलेला आहे. आणि ह्या परिपत्रामध्ये असंच म्हटलेलं आहे की तुमच्या जिल्ह्याची जेव तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे पण रिक्त पद आहे यांची तुम्ही एक नमुना एक जाहिरात तयार करून तुम्हाला अठ्ठावीस तारखेला जेवढे पण अठ्ठावीस तारखेला बघा मराठी, हिंदी, उर्दू व इंग्लिश यांच्यामध्ये जे प्रसिद्ध म्हणजे जे खूप फेमस जे न्यूजपेपर आहे यांच्यामध्ये तुम्हाला ती तुमची जाहिरात इथं तुम्हाला प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे जेवढे पण जिल्हे आहेत, जेवढे पण आयुक्तालय, जेवढे पण अधीक्षक आहे यांच्या जिल्ह्यामध्ये जेवढी जागा आहे त्याची जाहिरात जागेची एक जाहिरात तयार करून तुम्हाला त्याच ठिकाणचं जे प्रसिद्ध त्याच ठिकाणचं जे प्रसिद्ध न्यूजपेपर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जाहिरात प्रसिद्ध करायची आहे. कधी करायची आहे मित्रांनो? अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी. अशा प्रकारे याच्यामध्ये दिनांक पण दिलेले आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यांची त्यांची जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केली. आता जाहिरात प्रसिद्ध करणे मित्रांनो त्याच्यामध्ये मग तुम्हाला एक जी ऑनलाईन भरती प्रक्रिया जी आपली स्टार्ट होते ऑनलाईन फॉर्म फिलअप करायची, त्याच्यामध्ये त्याची पण तारीख दिलेली असते मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करायची पण तारीख दिलेली असते आणि शेवटची पण तारीख दिलेली असते. मग आता त्या जाहिरातमध्ये एक तारीख दिलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. खरंच त्या तारखेपासून पोलीस भरतीचे फॉर्म चालू होणार आहे का? कारण बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत, छत्तीस जिल्हे किंवा मग जेवढे पण आयुक्तालय, सर्वांची भरती एकासोबतच निघते आणि सर्वांचे ऑनलाईन फॉर्म एकासोबतच निघतात, एकाच तारखेला येतात सर्वांचे ऑनलाईन फॉर्म भरायसाठी. मग आता ती तारीख सेम तीच आहे का, त्याच्याकडेच आपण थोडं लक्ष देणार आहे. आता बघा, ह्या याच्यामधली तुम्हाला माहिती कळली असेल की या पत्रामध्ये बस एवढंच म्हणण्यात आलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती म्हणजे पण अधीक्षक आहे किंवा मग जे पण आयुक्त आहे, पोलीस आयुक्त, अधीक्षक, त्यांना एवढंच म्हटलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या पण जागा रिक्त आहे त्यांची तुम्ही एक जाहिरात तयार करून तुम्हाला पेपरामध्ये अठ्ठावीस तारखेच्या जे पण मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजीमध्ये इंग्रजी भाषेमध्ये प्रसिद्ध होणारे जे आपले न्यूजपेपर आहे, ते वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जाहिरात प्रसिद्ध करायची. आता कोणकोणत्या जिल्ह्यांनी केलेली आहे त्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. बघा, अशा प्रकारे हे अधीक्षक आहे, एवढ्या अधीक्षां अधीक्षकांना हा पत्र पाठवण्यात आलेलं आहे, जसं की बुलढाणा, वाशिम, अकोला, लोहमार्ग, नागपूर आणि जे आयुक्त आहे बृहन्मुंबई, ठाणे शहर, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर शहर, हे जेवढे पण आयुक्त आहे यांना पण हा पत्र पाठवण्यात आलेलं आहे. आता बघा, आता मित्रांनो बघा अठ्ठावीस तारखेला मित्रांनो हे प जे पत्र आहे मित्रांनो, सॉरी जी जाहिरात जी पेपरामध्ये प्रसिद्ध करण्यासाठी सांग सांगितली होती मित्रांनो. आता बघा, आपल्याकडे एक लोकमत पे समाचारचं एक पेपरची एक जाहिरात आलेली आहे बघा, पोलीस भरतीचीच आहे. पोलीस अधीक्षक जालना जिल्हा पोलीस शिपाई पद पदभरती दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात इथं दिलेली आहे. अशा प्रकारे इथं जाहिरात पेपरामध्ये आलेली आहे. पोलीस अधीक्षक जालना स्था आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. बघा, पोलीस शिपाईची पदे जालना जिल्ह्यामध्ये एकशे छप्पन पदे रिक्त आहेत, यांची जाहिरात यांनी पेपरामध्ये टाकलेली आहे. जसं की ज्या त्या परिपत्रामध्ये म्हटलेलं आहे सेम तसंच यांनी जाहिरात पेपरामध्ये आणलेली आहे. आणि त्याच्यामध्ये म्हटलं काय मित्रांनो बघा, उपरोक्त उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज, बघा ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक इथे दिलेली आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे उद्याची तारीख, उद्यापासून फॉर्म चालू होणार आहे असं या जाहिरातमध्ये म्हटलेलं आहे. आणि तीस अकरा म्हणजे तीस नोव्हेंबरला या जाय जे पोलीस भरतीचे जे फॉर्म आहे मित्रांनो ते संपणार आहे. ऑनलाईन भरायची तारीख ती शेवटची तारीख तीस नोव्हेंबर म्हटलेली आहे. या कालावधीत स्वीकारण्यात येतील ह्याबाबतची सविस्तर माहिती. आता मागे जे तुम्ही पोलीस भरतीचे फॉर्म भरले होते, ज्या वेबसाईटवर भरले होते त्याची लिंक इथं दिलेली आहे बघा. म्हणजे ज्या वेबसाईटवर तुम्ही पोलीस भरतीचे फॉर्म भरतात सेम तीच लिंक इथं दिलेली आहेत. आणि म्हटलेलं आहे की या संकेतस्थळावर उमेदवारांना माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याची सादर करण्याची सुविधा इथं जे पोलीस रिक्वायरमेंट जी दरवर्षी आपण पोलीस भरती ज्याच्यावर फॉर्म भरतो तिची इथं लिंक दिलेली आहे, या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध राही राहीन असे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
बघा हे झालं मित्रांनो, जालना जिल्ह्यानं प्रसिद्ध केलं आपली जिल्ह्याची जाहिरात. आता बघा वेगवेगळे अजून जिल्हे त्यांची त्यांनी पण त्यांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहेत. आणि तुम्ही लक्ष द्या मित्रांनो, एकोणतीस तारीखवर तुमची थोडं फोकस करा, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसवर. बघा आता पुढं बघा, पुढं मित्रांनो पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई दोन हजार भरती शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस याची माहिती दिलेली आहे. आणि सेम तसं सांगितलेलं आहे की पोलीस शिपाईमध्ये याच्यामध्ये नव्वद जागा रिक्त आहेत. आणि बघा उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस, इथं पण एकोणतीस तारीख दिलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात व्हायची एकोणतीस तारीख दिलेली आहे आणि शेवटची तीस, इथं पण शेवट शेवटची तीस, तिथं पण शेवटची तीस दिलेली होती जालनामध्ये. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची स्टार्टिंग म्हणजे अर्ज दिनांक, आवेदन करायचा दिनांक पण एक, इथं पण एकोणतीस दिलेले आहे आणि मागे पण जालना जिल्ह्यामध्ये एकोणतीस दिला होतो. आणि सेम वेबसाईट दिलेली आहे बघा सर्व जाहिरातमध्ये. म्हणजे आता बघा आता हा जो पेपर आहे मित्रांनो, हा हे पेपरमध्ये ही जाहिरात बघा, पेज नंबर हा पेपर पेज नंबर चार पेपर आहे, सोलापूर मेनचा पेपर आहे मित्रांनो, हा लोकमतचा पेपर आहे. बघा इथं लोकमत लिहिलं असेल बघा, लोकमतचा पेपर आहे. आणि मित्रांनो हा पेपर अठ्ठावीस अठ्ठावीस ऑक्टोबरचा पेपर आहे. आणि त्या परिपत्रामध्ये पण म्हटलं होतं की अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पेपरामध्ये तुम्हाला ही जाहिरात प्रसिद्ध करायची आहे अठ्ठा ह्या दिनाच्या. मग ह्या ह्या जो सोलापूर ग्रामीण आहे, सॉरी सोलापूर ग्रामीण यांनी याची जाहिरात पेपरमध्ये प्रसिद्ध केलेली आहेत. आता तसंच एक सोलापूर शहर पोलीसचं पण आहे, त्यांनी पण बँड्समन आणि सोलापूर शहर पोलीसची याची जे जेवढ्या पण जागा आहेत, जसं की पोलीस शिपाईच्या त्र्याहत्तर जागा आहेत, सोलापूर शिपाई बँड्समनच्या सहा जागा आहेत, यांचे पण त्यांनी इथं जाहिरात पेपरमध्ये प्रसिद्ध केलेली आहे. बघा उपरोक्त रिक्त असलेल्या पदाकरिता आवेदन अर्ज दिनांक एक, इथं पण एकोणतीस तारीख दिलेली आहे आणि तीस तारखेपर्यंत शेवटची तारीख राहील असं पण याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि तीच वेबसाईट याच्यावर दिलेली आहे. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य आहे, तुम्ही पोलीस महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पोलीस भरती बघितली मित्रांनो तर ती एकाच दिवशी येते आणि एका दिवशीपासूनच आवेदन अर्ज चालू होतात सर्व जिल्ह्यांचे. म्हणजे याच्यामध्ये पण एकोणतीस दिलेली आहे, याच्यामध्ये पण एकोणतीस दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या परिपत्राचा अर्थ असा आहे की जेवढे पण जिल्ह्यांची जी जाहिरात आहे त्यांना ती त्यांच्या जिल्ह्यांचा त्या जिल्ह्यामध्ये जे प्रसिद्ध वर्त वृत्तपत्र आहे, जसं की न्यूज पेपर आहे, त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांना ती जाहिरात प्रसिद्ध करण्यात करण्याची होती अठ्ठावीस तारखेला, म्हणजे आजच्या पेपरामध्ये. पण काही काही जिल्ह्यांनी केली आहे, काही काही जिल्ह्यांनी केलेली नाही आहेत. म्हणजे त्या जिल ज्या जिल्ह्यांनी केलेली आहे प्रसिद्ध पेपरामध्ये त्यांच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची स्टार्टिंग तारीख एकोणतीस म्हटलेली आहे. म्हणजे मित्रांनो शंभर टक्के चान्स आहे मित्रांनो उद्यापासून पोलीस भरती म्हणजेच एकोणतीस तारखेपासून पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज करण्याची इथं तारीख उद्यापासून इथं पोलीस भरती येऊ शकते उद्या, आणि उद्यापासून तुमचे ऑनलाईन अर्ज पोलीस भरतीचे चालू होऊ शकतात. अशा सर्व इथं जे पण आपण जे पण हे परिपत्र बघितलं याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्हाला जेव्हापासून तुमच्या जेवढे पण जिल्ह्यात जागा रिक्त आहे ते तुम्ही पेपरामध्ये प्रसिद्ध करा जाहिरातनुसार आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक ऑनलाईन अर्जाची तारीख द्या. मग सर्वांनी एकोणतीस तारीख दिलेली आहे, म्हणजेच त्यांना आता ही तारीख आपण मनानं ठरवू शकत नाही. ते मित्रांनो जे पोलीस भरतीची जी कमिटी असते मित्रांनो, जी समिती असते तीच एक तारीख नेमली जाते, त्यांनाच ती तीच एक तारीख नेमते मित्रांनो कधीपासून ऑनलाईन अर्ज आपण स्टार्ट करूया म्हणून. तर मग त्यांनी ती तारीख सर्वांना सेमच दिलेली बघा. ह्या जालना जिल्ह्यामध्ये पण एकोणतीस तारीख यांनी दिलेली आहे, सोलापूरमध्ये पण एकोणतीस दिलेली आहे. म्हणजेच म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुमची पोलीस भरती उद्यापासून म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबरपासून तुमचे ऑनलाईन अर्ज इथं स्टार्ट होणार आहे मित्रांनो. आणि बघा हे वाढू पण शकतात काही तांत्रिक कारणाने, एकोणतीस ते तीस होऊ शकतात, एकतीस होऊ शकतात, किंवा मग येणाऱ्या पाच नोव्हेंबरपर्यंत तुमची पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस बघण्यात भेटेल मित्रांनो.
कारण बघा आता ह्या परिपत्रामध्ये पण तसंच म्हटलेलं आहे आणि ह्या परिपत्रानुसार सर्व जाहिराती पण इथं प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता काही जिल्ह्यांचे झालेले आहेत, काही जिल्ह्यांचे अजून झालेले मित्रांनो, त्यांचे पण आपल्याकडे सध्या आलेले नाही आहेत. जसे येतील मित्रांनो त्यांचे जाहिराती मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल आणि जसे उद्यापासून जेवढे पण फॉर्म चालू होतील त्यांचे पण व्हिडिओ मी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर बनवून तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तर तुम्ही काय करा, ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा अशा प्रकारचा आपला चॅनल आहे, तुम्ही बघू शकता. बघा sarkari nokari express या चॅनलला तुम्ही काय करा मित्रांनो, एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जेवढे पण येतील आपले पोलीस भरतीबद्दल ते तुम्हाला सर्वात पहिले मिळून जातील. आता बघा मित्रांनो, तुमची पोलीस भरती येणार आहे एकोणतीस तारखेला उद्यापासून. शक्यतोवर मित्रांनो जर काही तांत्रिक कारणाने एकोणतीस ते एकतीस होऊ शकते किंवा तीस होऊ शकते, पण कन्फर्म आहे या महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये बघण्यात भेटेल, ऑनलाईन अर्ज बघण्यात भेटेल. कारण मित्रांनो ही कोणती इथं खोटी माहिती नाही आहे, हे सर्व तुम्ही पेपरमध्ये चेक करू शकता अठ्ठावीस तारखेच्या. आणि हा जो परिपत्र आहे याची लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे, पोलीस भरतीची ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं हा परिपत्र इथं जाहीर झालेला आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. मी आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करून घ्या, नवीन असल्या मित्रांनो आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.